येवला तालुक्यातील अंदरसूल शिवारात दुकान फोडणारे चोरटे ग्रामीण पोलिसांच्या जाळ्यात अडकले. पोलिसांनी दोन संशयितांना अटक केली असून त्यांच्याकडून 2,10,000 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. अंदरसूल येथील दुकान फोडून 2 लाखाहून अधिक रकमेचा मुद्देमाल चोरण्यात आला होता. या प्रकरणी येवला तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखा आणि येवला तालुका पोलिसांनी संयुक्त कारवाई करून गुन्ह्याची पद्धत, गुन्ह्यातील साक्षीदारांनी संशयितांचे सांगितलेले वर्णन, त्यांची बोलीभाषा यावरून छत्रपती संभाजीनगरातील सराईत गुन्हेगारांनी ही चोरी केल्याची माहिती मिळवली. पोलिसांनी गुलाम शेख वयवर्ष 40 राहणार हिदायतनगर, दीपक ठुणे वयवर्ष 19 राहणार वांगे भरारी यांना ताब्यात घेतले. संशयितांनी गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले वाहन, 3 LED TV, 77 kilo वजनाची तांब्याची भांडी, 14 किलो वजनाची पितळाची भांडी असा 2,10,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. गुन्ह्यातील मुख्य संशयित संतोष कांबळे आणि करण कांबळे हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सदर कामगिरी ग्रामीण पोलीस जिल्हा अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती व उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड विभाग बाजीराव महाजन यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे व येवला तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, पोलीस उपनिरीक्षक हर्षवर्धन बहिर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, येवला तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार राजेंद्र पाटील, राजेंद्र बिन्नर, सचिन वैरागर, दिनकर पारधी, गणेश बागुल, सागर बनकर, नितीन पानसरे, पंकज शिंदे, दीपक जगताप तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार गिरीश निकुंभ, शरद मोगल, योगेश कोळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकानं वरील गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली आहे.